नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, आज मी तुम्हाला बी एम एसबद्दल अगदी पूर्ण डिटेल्स सांगणार आहे. अगदी प्रत्येक कॅटेगरीज वाईज बी एम एसला गव्हर्मेंट कॉलेजमध्ये ज्यांना आपल्याला बी एम एस करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक कॅटेगरी वाईज किती मार्क आवश्यक आहेत दोन हजार चोवीसमध्ये आणि प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला जर पार्टिसिपेट करायचं असेल बी एम एससाठी तरी पण तुम्हाला प्रत्येक आपापल्या कॅटेगरीनुसार किती मार्क आवश्यक आहे. तर हे मी आम्ही एक्सपेक्टेड कट ऑफ अगदी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसच्या तुलनेत आम्ही हा पूर्ण अगदी दोन हजार चोवीसचा मी डाटा हा काढलेला आहे. तर खूप साऱ्या मला विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत की मॅडम, तुम्ही जसा एम बी बी एसचा केलेला आहे, गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट कॉलेजचा एक्सपेक्टेड कट कट ऑफ दोन हजार चोवीसचं सांगितलेलं आहे. माझे मागचे तुम्ही जर व्हिडिओ पाहाल तर लक्षात येईल. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला मेसेजेस आहेत, कमेंट्समध्ये पण मेसेजेस आहेत की मॅडम, बी एम एसबद्दल पण सांगा. तर त्याच अनुषंगाने मी आज प्रत्येक कॅटेगरीनुसार बी एम एसला गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटला किती आपल्याला मार्क आवश्यक आहेत आपापल्या कॅटेगरीनुसार. तर प्रत्येक विद्यार्थ्याने आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा, म्हणजे तुम्ही किती सेफ आहेत हे तुम्हाला लक्षात येईल. आणि पुढचा माझा मी व्हिडिओ याच्यावरती पण बी एम एसवरतीच मी घेऊन येणार आहे, पण तो एस एम एलवरती घेऊन येणार आहे, म्हणजे किती एस एम एल जाऊ शकतो गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटमध्ये. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज काढलेलं आहे, ते तुम्हाला वाचून दाखवते, म्हणजे तो एक तुम्हाला आयडिया येऊन जाते की आपल्याला गव्हर्मेंट मिळेल का प्रायव्हेट मिळेल. ओके, तर इथं स्क्रीनवरती मी काढलेला आहे B M S cut off दोन हजार चोवीस. आता ही कॅटेगरी काढलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्ण मी गव्हर्नमेंटचं कट ऑफ सांगणार आहे आणि इकडे मी प्रायव्हेटचा कट ऑफ सांगणार आहे. तर प प्रत्येकांना नीट व्यवस्थित ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि तुम्ही म्हणाल की खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे कमेंट्स पण येतात की मॅडम, तुमचा डाटा हा रॉंग आहे. पण मला असं सांगायचं की जे काही विद्यार्थी मेसेज करून असं विचार सांगतात की मॅडम, तुमचं हे रॉंग आहे, तर तुम्हाला किती माहिती आहे, तर तुम्हीही व्हिडिओ करून तुम्ही सांगू शकता की आपल्या तमाम महाराष्ट्रीयन लोकांना, कारण तुम्ही फक्त कमेंट्स करायला तिथं बसलेला आहेत. आणि जे काही मुलं कमेंट्स किंवा पॅरेंट्स पण करतात त्यांनी विचारपूर्वक कमेंट्स करा, कारण तुम्हाला त्यातलं काही नॉलेज नसतं आणि वायफळ बडबड तुमची चालू असते. तुमच्या असल्या वायफळ बडबडीनं काही तिथे होणार नाही, कारण जे सत्य आहे ते स्वीकारायलाच पाहिजे. कट ऑफ हाय गेलेला आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. फक्त तुम्हाला कमेंट्स घरात बसून कमेंट्स करता येतात आणि हे असे कमेंट्स करणं योग्य नाही. तर तुम्हाला जर काय डायरेक्ट बोलायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट मला कॉल करून बोलू शकता आणि तुमचे कमेंट्स सांगू शकता. उगीचच घरात बसून मोबाईलवरती फालतूचे कमेंट्स करू नका. ओके, असं मी तमाम पॅरेंट्सला पण आणि विद्यार्थ्यांना पण सांगत आहे. तुम्हाला पटला तर व्हिडिओ ऐका, नाही तर तुम्ही सोडून द्या, पण फालतूचे तुम्ही कमेंट्स करू नका, कारण तुम्हाला ह्यातलं काही नॉलेज नाही आणि अननेसेसरी तुम्हाला कमेंट्स करण्यासाठी जास्त इंटरेस्ट असेल, तुमच्याकडे फालतू वेळ असेल तर तुम्ही नक्कीच दुसरे फालतू कामं करा, पण कमेंट्स करू नका. ओके, ज्या काही विद्यार्थ्यांना डायरेक्ट बोलायचं त्यांनी डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला पण आहे, त्याच्यावर डायरेक्ट तुम्ही कॉल करून मला अगदी स्पष्ट बोलू शकता. किंवा तुम्हाला जर बोलायला लाज वाटत असेल तर तुम्ही तुमचा कमेंट्स बॉक्समध्ये नंबर स्वतःचा द्या, मी तुम्हाला स्वतःहून कॉल करेल आणि तुम्हाला कॉल करून अगदी विचारेल. ओके, तर आपण इथे पाहूया ओपन कॅटेगरीचा कट ऑफ किती जाण्याची शक्यता आहे बी एम एसच्या कॉलेजला गव्हर्नमेंटसाठी. तर जवळजवळ ओपन कॅटेगरीला पाचशे चाळीस मार्क असतील तर ते विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजला बी एम एस घेण्यासाठी सेफ असणार आहेत असं मला वाटतं आमच्या एवढ्या वर्षाच्या अनुभवावरून आणि ह्या वर्षीच्या डाटा काढल्यानंतर. आणि तोच त्याच कॅटेगरीला प्रायव्हेटमध्ये जर विचार केला तर चारशे तीस जर मार्क असतील, फोर थर्टी प्लस असेल तर तुम्हाला नक्कीच प्रायव्हेटमध्ये बी एम एस करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांच्या विचार केला तर आपल्याला पाचशे पस्तीस प्लस जर मार्क असतील तर नक्कीच विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट कॉलेज बी एम एसचं मिळणार आहे आणि ई डब्ल्यू एसचं प्रायव्हेटमध्ये नसतं, हे सगळ्यांनाच माहीत आहे. ओके, आणि नेक्स्ट मी कॅटेगरी पण इथं काढलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. ओ बी सी कॅटेगरी, तर गव्हर्नमेंटसाठी पाचशे तीस प्लस असेल तर ओ बी सीला पण विद्यार्थ्यांना तिथं तो सेफ आहे असं तुम्हाला लक्षात येईल. आणि प्रायव्हेटसाठी तुम्हाला जायची जर इच्छा असेल तर चारशे तीस प्लस तुम्हाला नक्कीच इथे ओ बी सी कॅटेगरीला पाहिजे, म्हणजे तुम्हाला बी एम एस प्रायव्हेटमधून मिळू शकतं. आणि व्ही जे कॅटेगरीचा आपण विचार केला तर चारशे पंच्याहत्तर प्लस असेल तर नक्कीच तुम्हाला व्ही जेमध्ये कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा गव्हर्नमेंट बी एम एस मिळणार आहे. आणि चारशे पंचवीस प्लस असतील तर प्रायव्हेट तुम्हाला बी एम एस मिळणार आहे. नेक्स्ट कॅटेगरी आहे एन टी वन, तर चारशे पन्नास प्लस मार्क असतील तर नक्कीच त्या विद्यार्थ्यांना एन टी वनला गव्हर्नमेंट मिळणार आहे. आणि चारशे दहा प्लस असेल तर नक्कीच एन टी वनला पण तुम्हाला प्रायव्हेट मिळणार आहे. एन टी टूचा जर विचार केला तर पाचशे वीस प्लस असेल तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज बी एम एस मिळणार आहे. आणि चारशे वीस प्लस असेल तर नक्कीच तुम्हाला प्रायव्हेटचं पण बी एम एस मिळणार आहे. आणि एन टी थ्रीचा जर विचार केला तर पाचशे वीस प्लस असतील ज्या विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांना एन टी थ्रीमध्ये ज्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना आहेत पाचशे वीस प्लस, त्या विद्यार्थ्यांनासुद्धा गव्हर्नमेंट बी बी एम एस मिळणार आहे. आणि चारशे पंधरा प्लस असेल तर प्रायव्हेटमध्ये तुम्हाला बी एम एस मिळणार आहे. आणि नेक्स्ट कॅटेगरी आपण पाहूया इथे S C S T. Okay, तर एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे नव्वद प्लस असतील तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज मिळणार आहे. आणखी नव्याने तीन कॉलेजेस आपले बी एम एसले आलेले आहेत, त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ मी माझा मागचे तुम्ही जर काढून बघितलं वन वीक बिफोर व्हिडिओ तुम्ही काढून पाहाल तर अगदी मी तुम्हाला ह्या तीन नवीन बी एम एस कॉलेजबद्दल डिटेल्समध्ये मी सांगितलं आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. जे काही आपले महाराष्ट्राचे ऑलरेडी खूप सारे B M S government college आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तीन कॉलेजेस ॲड झालेले आहेत, त्यामुळे एस सी कॅटेगरीला सुद्धा चारशे नव्वद मार्क असेल तरीसुद्धा तुम्हाला government B M S college मिळणार आहे. आणि प्रायव्हेट कॉलेजचा जर विचार केला तर थ्री नाईंटी प्लस असेल त्याही विद्यार्थ्यांना प्रायव्हेटसाठी एस सी कॅटेगरीसाठी प्रायव्हेटमध्ये बी एम एस कॉलेज मिळणार आहे. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण विचार केला तर चारशे प्लस असेल तर तो एकदम कम्फर्ट झोनमध्ये आहे एस टी कॅटेगरीचा विद्यार्थी गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज घेण्यासाठी. आणि तीनशे प्लस असेल तर प्रायव्हेटमध्ये गव्हर्नमेंटचं सॉरी सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेटमध्ये एस टी कॅटेगरीसाठी तो सेफ असणार आहे. हे झाले विद्यार्थी मित्रांनो, अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज मी तुम्हाला गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजबद्दल अगदी आपापल्या कॅटेगरीनुसार मी बी एम एस कॉलेजबद्दल सांगितलेलंच आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग घ्यायचं आहे, सध्या आमचं पेड काउन्सिलिंग सध्या चालू झालेलं आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट करायचं आहे, त्यांनी नक्कीच मला ह्या माझ्या नंबरवरती तुम्ही एनी टाईम कॉल, मेसेज करून मला अगदी अधिक माहिती विचारू शकता आणि तुम्ही आमचं काउन्सिलिंग पण जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग येत असेल, तुम्ही स्वतः करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी असं म्हणत नाही की तुम्ही माझ्याकडेच काउन्सिलिंग घ्या, पण तुम्ही अगदी केअरफुली तुम्ही चॉईस फिलिंगच्या वेळेस तुम्ही केअरफुली कॉलेजची नावं निवडा. जो काही तुमचा रेंज आहे, मार्काचा रेंज किंवा एस एम एल जो काही आहे, त्या रेंजनुसारच तुम्ही अगदी कॉलेज चॉईस फिलिंग करा. खूप सारे विद्यार्थी काय करतात, एक नंबरचं जे कॉलेज आहे पण आपला जर एस एम एल कमी आहे, पण ते एक नंबरचंच कॉलेज, तसं नका करू विद्यार्थी मित्रांनो. तुमचा जो एस एम एल आहे, त्या एस एम एलला किती मॅच होऊ शकतं, जस्ट प्लस मायनस दहा पकडून चला. त्याप्रमाणेच तुम्ही अगदी सिक्वेन्स वाईज कॉलेजची लिस्ट टाका, म्हणजे तुम्हाला फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंडमध्ये लगेच तुम्हाला सीट्स अलॉट होईल, म्हणजे तुम्हाला टेन्शन पण येणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करताय, तुम्ही नक्की स्वतः करा. काही डाऊट असेल तर मला कॉल, मेसेज करा किंवा आमच्यामार्फत जर काउन्सिलिंग असेल तर आमची टीम तुम्हाला नक्कीच हेल्प करेल आणि तुम्हाला एम बी बी एस करण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण करेल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. आणखीन काही तुम्हाला जर डाऊट असेल तर नक्कीच मला मेसेज, कॉल करून विचारू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला रोजची माझी अपडेट्स पाहायला मिळतील आणि तुमच्या गरजू मित्रांना, नातेवाईकांना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याचा फायदा होईल आणि तुमचं फ्युचर डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.